हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. एका बटाट्याचा वापर करून बनवूया आळूचे मुटके. प्रथम गॅसवर पाणी ठेवूया. हे मी 5-6 आळूची पानं घेतलेले. आधी स्वच्छ पाण्याने धुवून मिठाच्या पाण्यामध्ये टाकून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि त्यानंतर असा बारीक असा हा आळू कापायचा आहे. बटाट्याचा वापर करून आपण ही आळूची वडी मुटके बनवतोय आळूचे. बारीक चिरलेला कढीपत्ता, ओवा आणि तीळ, अर्धा लिंबू घेतलेले ते पण असं मस्तपैकी पिळून घ्यायचंय. लिंबाचा रस पिळल्यामुळे वड्यांना खाजवे. आलं लसूण आहे, अर्धा चमचा मिरची आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला आणि जिरे ते त्यामध्ये टाकून घेऊया. गूळ आणि चिंच अशी भिजवून ठेवलेली होती तर ती गाळणीच्या साहाय्याने आता गाळून घेऊया. त्यामुळे छान अशी वड्यांना आंबट गोड अशी छान चव लागते. 2 चमचे तांदळाचे पीठ टाकून घेऊया. 2 चमचे मक्याचं पीठ टाकून घेऊया. अशा पद्धतीने पांढरा मका असतो आणि त्यापासून हे पीठ बनवलेलं आहे. त्यानंतर आता लागेल तसं आपण डाळीचं पीठ टाकून घेऊया. प्रथम 2 चमचे डाळीचं पीठ टाकून घेत आहे. आता हे सर्व साहित्य असं एकत्र करून त्याचे छान असे मुटके वळवायचे आपल्याला. पूर्ण साहित्य असं एकत्र करायचे. पीठ टाकून घेतलंय. अजून आपण त्यामध्ये 2 चमचे डाळीचं पीठ टाकून घेऊया, म्हणजे बाइंडिंग चांगली येईल. आणि एकत्र करून घेऊया. त्यामध्ये थोडंसं वरून तेल लावूया. थोडंसं चाळणीला आपण तेल लावून घेऊया, त्यामुळे मुटके आपले चिटकत नाही. आणि आता छोटे छोटे मुटके करून आपण त्यामध्ये वळून ठेवूया. पूर्ण मुटके वळून घेतलेले अशा पद्धतीने हातावर छान असे छोटे छोटे वळून घ्यायचे. पाण्याला उकळी आली तर हे तयार केलेले मुटके आपण आता त्यावर ठेवूया. थोडेसे त्यावर तीळ टाकून घेऊया. त्यावर थोडेसे तीळ टाकून घेऊया.
आणि 10 मिनिटं छान अशी वाफ घेऊया. 5 मिनिटं आपले झालेले वड्या ठेवून, तर बघूया झाले की नाही ते. वाव, मस्त दिसतंय ना. एकदा चेक करूया. अशा पद्धतीने चाकूला पण काहीच हे लागलेलं नाहीये. तर वड्या तयार झाल्या. गॅस बंद करूया आणि 2 मिनिटं तशाच वाफत ठेवू. अळूच्या पानांचे मुटके छानपैकी असे वाफले गेलेले, तर आपण हे तळू पण शकतो आणि परतून पण घेऊ शकतो. आपण तडका देऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल टाकलेले, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, चिमूटभर हिंग, थोडेसे तीळ टाकून घेऊया. या वड्या चांगल्या परतून घेऊया. झालेले मुटके आता आपण काढून घेऊया आणि दुसरे मुटके परतण्यासाठी ठेवूया. वाव, किती छान दिसतंय ना. एक किसलेल्या बटाट्याचा वापर करून बनवूया अशा प्रकारचे अळूच्या पानांचे मुटके. अशा प्रकारचे मुटके तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.